श्री स्वामी समर्थ मंडळी, जय शिवराय. तर आज होता शॉपिंग डे. शॉपिंग म्हणजे कपड्याची शॉपिंग नाही बरं का. ज मी एक संसारी बाई आहे, त्याच्यामुळे हे जे तुम्हाला समोर दिसत आहे हे मी ग्रोसरी भरायला आलेली आहे. आणि खूप दिवसांनी मी इथे आली होती आमच्या इथे. मी ॲक्च्युली डीमार्टमधूनच सर्व करते, पण आज म्हटलं दुसऱ्या कुठल्या ठिकाणाहून करावी. पण मला असं पर्सनली वाटलं की ह्या पटेल मार्टमध्ये मला लुटलं गेलं आहे आणि अशा प्रकारे माझी माझं खूप मोठं बिल झालं. मला असं वाटलं पण नव्हतं जास्त बिल होईल, एवढं बिल होईल, पण it's okay. कधीतरी एक्सपिरियन्स महत्त्वाचा असतो. आणि इथे दिवाळीच्या सुद्धा खूप काही गोष्टी आल्या होत्या, त्या मी काही एक्स्ट्रा घेतल्या नाही आहे. आणि घरी गेल्यानंतर असं ठरलं छानपैकी कालचा भात राहिला होता तर अंडा राईस करायचं असं ठरलं घरच्या घरी. तर माझ्या व्हेजिटेबल कटरमध्ये जो माझा सकाळचा साथी आहे त्याच्यामध्ये मी कांदा आणि पिवळी ढोबळी मिरची टाकलेली आहे. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही अजून ॲड करू शकता काही. त्याच्यात मी गाजरसुद्धा ॲड करणार असं मी इथे दाखवते आहे. तर गाजर काय मी किसून टाकणार होती, त्याच्यामुळे छानपैकी राईची आणि लसणाची फोडणी दिलेली आहे मी भाताला. लसूण तर हवाच, मला ह्याच्यापेक्षा जास्त लसूण आवडतो, पण माझ्या घरातल्यांना आवडत नाही, त्याच्यामुळे मला एवढाच टाकायला लागतो. पण ठीक आहे. त्याच्यानंतर हे सर्व परतून थोडंसं घेतलं, लसूण छान लाल होऊन दिला, त्याचा छान स्मेल आला की आपण जवळ जेवढ्या व्हेजिटेबल आपण कट केले केल्या आहेत तेवढ्या ह्याच्यात टाकायच्या. त्याच्यानंतर मी गाजर किसून टाकला ह्याच्यामध्ये. तुम्हाला पाहिजे तर ना तुम्ही ह्याच्यामध्ये ढोबळी मिरचीचे ना जाड मीडियम साईजचे कापसुद्धा करू शकता. खूप छान लागतं ह्या राईसमध्ये अंडा राईस. असा स्पेशल असा बाहेरचा हॉटेलसारखा अंडा राईस नाही, हा घरगुती छान राईस आहे. त्याच्यामध्ये हळद, आपला कोल्हापुरी सोलापुरी मसाला आणि मालवणी मसाला असे तीन मसाले मी मिक्स केले. ॲक्च्युली माझ्याकडे गरम मसाला नव्हता, मी ह्याच्यात गरम मसाला थोडा किंचितसा ॲड करते, किंवा गरम मसाल्याचं सबस्टिट्यूट म्हणजे गोडा मसाला जर तो असेल तर तुम्ही ॲड करू शकता त्याच्यामध्ये. आणि छानपैकी थोडंसं पाणी टाकलं, कारण मला जरा ते सुकं सुकं वाटत होतं. तुम्ही पाण्याच्या बदली ऑइल ॲड करू शकता, मी ऑइल जास्त खात नाही त्यामुळे मी पाणी ॲड केलं. आणि तीन अंडी is enough, कारण माझ्याकडे जी भाताची क्वांटिटी होती त्या क्वांटिटीच्या हिशोबाने मी ही तीन अंडी घेतलेली आहे. तुमच्याकडे जर जास्त भात असेल तर तुम्ही जास्त करा. हे बघा, अशी छानपैकी सुकी भुर्जी करून घ्यायची आहे. मसाल्याच्यात मी कमी टाकला, मिस्टरांना मसाला कमी लागतो म्हणून. तुम्ही छानपैकी तडफदार फडफदार असं खाऊ शकता मसाला छान ॲड करून आणि भात ॲड करायचा. झाला आपला अंडा राईस एकदम सिम्पल. आणि माझा अंडा राईस खायला आलेला एक नवीन नाकतोडा नावाचा प्राणी पक्षी, त्याला माझ्या अंडा राईसचा छानपैकी स्मेल आला. अगरबत्ती लावायला अशी बाहेर आली मी आणि बघितलं तर वरती काय, तर हे नवीन साहेब माझा अंडा राईस खायला आले होते. तर त्याच्यानंतर दुपारच्या जेवणाला छानपैकी पिठलं भाकर केलं होतं. खूप सुंदर झालं होतं पिठलं, अगदी लुसलुशीत मऊ. त्याच्यासोबत का घरगुती माझं बनवलेलं लोणचं हळदीचं आणि कांदा आणि काकडी ते तर हवंच. एवढं सगळं खाल्ल्यानंतर संध्याकाळी आम्ही गेलो होतो थोडंसं माझ्या लाल परीला सजवण्यासाठी, कारण खूप वर्ष झाली माझ्या ॲक्टिवाची सीट बदलली नव्हती, ती थोडीशी फाटलीसुद्धा होती. मांजरींनी छानपैकी त्याच्यावरती युद्ध केलं होतं, त्याच्यामुळे फाटून पार त्याची दशा झाली होती. त्यामुळे कधी पाऊस पडला ना मंडळी तर ते सीटच्या आतमध्ये सुद्धा जात होतं. आणि इथे बघा, इथे सुद्धा आम्हाला छानपैकी अशी छान बाईक दिसली ह्या गॅरेजमध्ये. ते इथे सुद्धा आम्हाला त्या स्पोर्ट्स बाईकवरती बसायचं आहे आणि ती चालवून असे छान फोटो काढायचे आहेत, व्हिडिओ काढायचे आहेत. ह्याचं तर काय भलतंच चालू होतं. तर आम्ही एक छानपैकी बघा सुंदर असं कवर, सीट कवर लावलं. आता हे कधीपर्यंत चालेल ते देवालाच माहिती, पण ठीक आहे. छानपैकी का काय माहिती आहे, आमच्या मुलींचा हाच प्रॉब्लेम आहे की छोट्या छोट्या गोष्टीसुद्धा आम्हाला खूप मोठ्या वाटतात. आम्ही खूप छान ते त्या गोष्टीमध्ये सुद्धा आनंद सेलिब्रेट करतो.